धुळे जिल्ह्यामध्ये सर्व सतरा पोलीस स्टेशन त्याचप्रमाणे एल सी बी आणि ट्राफिक यांच्यातर्फे एक मोठं ऑपरेशन ऑल ओव्हर राबवण्यात आलं त्याच्यामध्ये पा पहाटे चार वाजेपासून आपण मोठ्या प्रमाणात कारवाईला सुरुवात केली आणि एकूण आपण त्याच्यामध्ये तीन पिस्टल चार राऊंड्स सात तलवारी हातभट्टीच्या आपण एकूण सिक्स्टी थ्री त्रेसष्ट केसेस केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सिक्स्टी सेवन आरोपी आपण एक केलेले आहे देशी व विदेशीच्या एकूण सात केसेस केलेले आहेत एकूण जुगाराच्या चाळीस केसेस आपण काल संपूर्ण धुळे जिल्ह्यात केलेले आहेत जे पाहिजे असलेले आरोपी होते ते पण आपण पाच पकडण्यामध्ये आपण यशस्वी झालेले एक तडीपार जो केला त्याच्यावर देखील आपण त्याला पकडून एकशे बेचाळीसची कारवाई केलेली आहे मोटर वाहनाच्या एकूण तीनशे केसेस आपण काम केलेले आहेत दारू पिऊन वाहन चालू ड्रंक अँड ड्राईव्हच्या आपण सात केसेस काम केलेले आहे सार्वजनिक ठिकाणी गांजा सेवन करण्याच्या आपण एकूण दोन केसेस केलेल्या आहेत मद्यसेवनाच्या सार्वजनिक ठिकाणी आपण चौदा लोकांना याच्यामध्ये पकडलेला आहे पानटपरीच्या देखील आपण चार केसेस याच्यामध्ये चा केलेल्या आहेत एकूण अठ्ठावीस वॉरंट आपण माननीय कोर्टामार्फत जे येतात ते आपण तामिल केलेले आहे एकवीस गुन्हेगार व हिस्ट्री शीटर्स आपण त्याच्यामध्ये चेक केलेले आहेत एकशे दोन धाबे लॉजेस आणि हॉटेल्स हे देखील आपण काल चेक केले होते आणि संपूर्ण दिवसभरात आपण एकूण चोवीस ठिकाणी नाकाबंदी केलेली होती याप्रमाणे अतिशय मोठी कारवाई आपण ऑपरेशन ऑल ऑलआउटतर्फे केलेली आहे